पवारसाहेब देशातील सर्व नेत्यांच्या संपर्कात आहेत म्हणून मोदींना त्यांची भीती वाटते, असा टोला माजी मंत्री जयवंतराव आवळे यांनी वडगाव येथे झालेल्या सभेमध्ये नरेंद्र मोदींना लगावला. पाहूया ते काय म्हणाले.
त्या महाराष्ट्रामध्ये असणारी परिस्थिती, जी दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न आहे, महिलांच्यावरती होणाऱ्या अत्याचाराचा प्रश्न आहे आणि सगळे महाराष्ट्रातले प्रश्न असताना सुद्धा मोदी साहेबांची प्रत्येक जाहीर सभा बघा, पवार साहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्यांची सभा संपत नाही. मित्रांनो, पवार साहेबांचं का नाव घेतात तर त्यांना माहीत आहे उद्या 2019च्या निवडणुका झाल्या त्या देशामध्ये पवार साहेबांचे जे संबंध आहेत हे संबंध देशातल्या प्रत्येक नेत्यांच्या बरोबर आहेत. अगदी तामिळनाडू पासून काश्मीरपर्यंत जे जे नेते आहेत त्या सगळ्या नेत्यांच्या बरोबर पवार साहेबांचे संबंध आहेत आणि घनिष्ठ संबंध आहेत. मोदींना भीती वाटायला लागलेली आहे, या ठिकाणी निवडणुका झाल्या ते पवार साहेब या सगळ्या नेत्यांना एकत्र करतील आणि या देशामध्ये महाआघाडीचं सरकार सत्तेवरती आणतील. ही भीती वाटत असल्यामुळं सातत्यानं ते पवार साहेबांचं नाव घेतात आणि या ठिकाणी पवार साहेबांचा या ठिकाणी त्यावेळेला उल्लेख करतात. मित्रांनो, तुम्हा सर्वांना मला विनंती करायची आहे, काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महात्मा गांधी सगळे नेते बसले आणि त्या नेत्यांनी ठरवलं की 150 वर्षानंतर इंग्रज गेलेला आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, स्वातंत्र्य टिकलं पाहिजे, अबाधित राहिलं पाहिजे. याच्यासाठी महात्मा गांधींनी बाबासाहेब आंबेडकरांना बोलवलं आणि सांगितलं या देशाचं स्वातंत्र्य टिकवायचं आहे, अबाधित ठेवायचं आहे, यासाठी काय केलं पाहिजे. बाबासाहेबांनी घटना तयार केली, संविधान तयार केलं आणि बाबासाहेबांनी घटनेमध्ये अनेक गोष्टी सांगितल्या. त्यामध्ये फक्त दोन गोष्टी मी तुम्हाला उल्लेख करून सांगतो. बाबासाहेबांनी घटनेमध्ये दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या केल्या, त्या म्हणजे लोकांनी लोकांच्यासाठी आणि लोकांच्या करवी केलेलं राज्य म्हणजे लोकशाही देशाला दिली आणि बाबासाहेबांनी झोपडीत राहणाऱ्या माणसाला सुद्धा मताचा एक अधिकार दिला आणि बंगल्यात राहणाऱ्या माणसाला सुद्धा मताचा एकच अधिकार दिला. मित्रांनो, आज आपली घटना धोक्यात आलेली आहे.